नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Student Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत जे काही दोन हजार पंचवीसच्या इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये जे नियमात बदल झालाय, या नियमात काय एक्झॅक्टली बदल झाला आणि कुठल्या सेक्टर म्हणजे सेक्शन मध्ये बदल झालाय याबद्दल आपण डिटेल इन्फॉर्मेशन घेणार. हे इन्फॉर्मेशन घेत असताना या बदलामुळे कुठल्या विद्यार्थ्याचा फायदा होतोय आणि कुठल्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात लॉस होणार आहे याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहे. तर ज्याही वेळेस आपली अठ्ठावीस जूनला रजिस्ट्रेशन प्रोसेसला सुरुवात झाली आहे, या रजिस्ट्रेशन प्रोसेसच्या प्रत्येक स्टेपमध्ये कशा पद्धतीने आपल्याला रजिस्ट्रेशन फॉर्म भरायचा याबद्दल आपण लास्ट व्हिडिओमध्ये इन डिटेल इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केली आहे. तसंच आता पुढील प्रवेश प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे आपण या सुद्धा गोष्टी स्टेप बाय स्टेप या ठिकाणी कंप्लीट करणार आहोत. महत्वाची अजून एक गोष्ट आहे, जेही विद्यार्थी आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम या ठिकाणी व्ह्युअर्स आहेत अथवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही किंवा आपले जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहेत, जर आपल्याला आमच्या इन्फॉर्मेशनमुळे जर काही फायदा होत असेल तर आपण डेफिनेटली या ग्रुपला जॉईन करणं गरजेचं आहे की जेणेकरून जेही अपडेट्स आहेत या अपडेट्समुळे आपल्याला चांगल्यातली चांगल्या प्रोसेस बद्दल लेटेस्ट अपडेट, न्यू रुल्स बद्दल पूर्ण माहिती आपण देणार आहोत. यामध्ये जे काही आपलं दोन हजार म्हणजे पंचवीस मध्ये जे एकोणीस जूनला जे महाराष्ट्र शासनाचं राज्यपत्रक आहे, या राज्यपत्रकामध्ये जे काही कॅप राऊंड प्रोसेसचे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत याबद्दल जे बदल झाले किंवा बदल करायचे आहेत याबद्दल माहिती देण्यात आली होती. आणि या माहिती अनुसार जे काही आपली दोन हजार पंचवीस इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे, या इन्फॉर्मेशन ब्राउचर मध्ये या पूर्ण रूल्स अँड रेग्युलेशनचं इन डिटेल, लक्षात घ्या, इन डिटेल डिस्क्रिप्शन देण्यात आलं आहे. त्या अकॉर्डिंग दोन हजार चोवीस मी थोडक्यात तुम्हाला माहिती देईल. त्यामध्ये पाहिलं असता दोन हजार चोवीस ला टोटल तीन राऊंड व्हायचे आणि या तिन्ही राऊंड मध्ये आपल्याला same one to three hundred option भरायच्या भरण्यासाठी यायचे आणि यामध्ये मिनिमम वन ऑप्शन असेल तर मॅक्झिमम आपण तीनशे ऑप्शन भरू शकतो. पण आपण जेवढे ऑप्शन भरला त्या ऑप्शन पैकी आपल्याला फक्त फर्स्ट ऑप्शन हा आपला कंपल्सरी होता. तर यामध्ये इम्प्लिमेंटेशन करण्यात आलं आहे कारण या तिन्ही राऊंड मध्ये फक्त फर्स्ट ऑप्शन कंपल्सरी होता. अँड then आपल्याला स्पॉट राऊंड व्हायचे आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही वे मध्ये आपले स्पॉट राऊंड म्हणजे फॉर्म फिल व्हायचे आणि जे ऍक्च्युअली राऊंड आहे या राऊंडसाठी जे नेक्स्ट बदल आहे त्याबद्दल सुद्धा माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये एकंदरीत चार राऊंड होणार आहेत. स्पॉट राऊंडचा विचार जर केला असता तर याबद्दल काही एक्झॅक्ट इन्फॉर्मेशन अजून अवेलेबल नाहीये. What is the cap round म्हणजे एक्झॅक्टली आपला कॅप राऊंड म्हणजे काय याबद्दल आपण माहिती घेऊ. ज्या वेळेस आपला सक्सेसफुली रजिस्ट्रेशन होईल, प्रोव्हिजनल आपला मेरिट लिस्ट येईल, त्या दोन्ही लिस्ट आल्यानंतर किंवा आपला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर ज्या विद्यार्थ्याचं सक्सेसफुली रजिस्ट्रेशन झालं आहे हाच विद्यार्थी या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये त्याचं नाव दिसणार आहे. जर आपलं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली नाही, लक्षात घ्या, रजिस्ट्रेशन या स्टेपमध्ये आपल्याला फक्त आपण रजिस्ट्रेशन केलं, डॉक्युमेंट्स अपलोड केलं म्हणजे आपण या प्रवेश प्रक्रियेत आलात असं ग्राह्य धरू नका.
ज्याही वेळेस आपण रजिस्ट्रेशन करू, रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला त्या रजिस्ट्रेशनचं एकतर ऑफलाईन किंवा ऑनलाईन व्हेरिफिकेशन होणं गरजेचंच आहे. ज्याही वेळेस आपल्या फॉर्ममध्ये your application form is verified successfully किंवा your verification is successfully असं जर शो होत असेल तरच आपण या प्रोसेसमध्ये आलात असं ग्राह्य धरायचं आहे. तर यामध्ये पाहू शकतो आपण कॅप राऊंड रूल्स. आता ज्यावेळेस राऊंड वनचा विचार केला तर जर आपण या ठिकाणी पाहू शकतात, एक्झाम्पल साठी मी घेईल की आपण फॉर्म भरते वेळेस आपण फर्स्ट ऑप्शन पासून जवळपास आपल्या फॉर्म मध्ये या ठिकाणी हंड्रेड ऑप्शन्स आपण भरले आहेत. ठीक आहे, first option to hundred option भरले आहेत आणि आपला अलॉटमेंट जे आहे फिफ्टी सेव्हन नंबरला झाली आहे. जर आपली अलॉटमेंट फिफ्टी सेव्हन नंबरला झाली आहे पण त्या विद्यार्थ्याला वाटते की मला पुढील राऊंडसाठी पात्र व्हायचं आहे, तर या विद्यार्थ्यांना फक्त बेटरमेंट ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. पण यदा कदाचित आपण वन टू हंड्रेड ऑप्शन भरले आणि ऑप्शन भरत असताना आपण खूप चुकीच्या मेथडनी भरले, त्याचा रँक आपण पाहिला नाही, आपण त्या सिच्युएशन न अनालिसिस करताच आपण जर या ठिकाणी फॉर्म भरले असतील तर या कंडिशन मध्ये काय होतं की विद्यार्थ्यांनी वन टू हंड्रेड ऑप्शन भरलेत पण या ऑप्शनचा जो सिक्वेन्स आहे हा कसाही भरला आहे. हेच महत्वाचं असतं की आपण जेव्हा एखाद्या काउन्सिलरकडनं काउन्सिलिंग या ठिकाणी अवेलेबल करून घेतो तर एक्झॅक्टली आपल्याला कुठल्या चॉईस फिल करायच्या आणि त्याचा ऑर्डर कशा पद्धतीने असायला पाहिजे याबद्दल जर आपल्याला डिटेल इन्फॉर्मेशन असेल तर आपल्याला कुठंच कधी लॉस होणार नाहीये. पण बहुधा या ठिकाणी बऱ्याच कॅफेवरती किंवा काही एफ सी सेंटरवरती सुद्धा की काही ठिकाणी विद्यार्थ्यांना फर्स्ट ऑप्शन त्या त्याच कॉलेजचा किंवा जे विद्यार्थ्यांना मॅक्झिमम रिकमेंड केले जातात त्याच कॉलेजचा भरला जातो आणि तो विद्यार्थी पुढील प्रवेश प्रक्रियेमधून बाद होतो. लक्षात घ्या, जर आपल्याला फर्स्ट राऊंडला जर अलॉटमेंट झाली तर आपण पुढील प्रवेश प्रक्रियेसाठी कॅप राऊंडसाठी आपण इलिजिबल राहत नाहीये. त्यामुळं खूप महत्वाचं आहे की जेही आपण पहिलं ऑप्शन भरणार तर सर्व विद्यार्थ्याला मी सांगून दे की सीओईपी सीएसच भरा, लागला खूप चांगली गोष्ट, नाही लागला तर आपण पुढे पार्टिसिपेट करू शकतो. तर यामध्ये वन टू हंड्रेड मध्ये फर्स्ट राऊंड साठी आपल्याला फर्स्ट ऑप्शन कंपल्सरी आहे. जर नंबर लागला ऍडमिशन आपल्याला कन्फर्म त्या ठिकाणी जाऊन घ्यावंच लागणार आहे. इन केस या ऑप्शनच्या व्यतिरिक्त आपल्याला जर कुठल्याही अदर ऑप्शनला जर नंबर लागत असेल तर आपण पुढील राऊंडसाठी या ठिकाणी पात्र राहणार आहोत. नेक्स्ट आहे आपल्याला या ठिकाणी जोही आपला राऊंड टू आहे. राऊंड टू चा जर आपण विचार केला तर राऊंड टू मध्ये आपल्याला पहिले तीन ऑप्शन कंपल्सरी आहे. जर आपला पहिल्या तीन ऑप्शन पैकी जर नंबर लागला तर ते ऑप्शन आपला ऑटो फ्रीज होणार आहे आणि आपण पुढील प्रवेश प्रक्रियेतून बाहेर ऑटोमॅटिकली जाणार आहे. मग अशा विद्यार्थ्यांना काय राऊंड वन, राऊंड टू अथवा राऊंड थ्री ज्या कंपल्सरी ऑप्शन मध्ये आपला नंबर अलाउट होणार आहे अशा विद्यार्थ्यांना महत्वाची स्टेप आहे, जेव्हा अलॉटमेंट होईल आपल्या त्या कॉलेजची किंवा ऑनलाईन आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. ऑनलाईन स्क्रुटिनी झाल्यानंतर आपल्याला कॉलेजला फिजिकली व्हिजिट करायचं आहे, कॉलेजमध्ये डॉक्युमेंट जमा करायचं आणि आपलं ऍडमिशन कन्फर्म करायचं आहे. सम फीस सुद्धा या ठिकाणी भरावी लागणार आहे. आणि नेक्स्ट काय, जर आपण या ठिकाणी नेक्स्ट राऊंड जर विचार केला राऊंड थ्री, राऊंड थ्री मध्ये आपल्याला पहिले सहा ऑप्शन हे कंपल्सरी या ठिकाणी आहे. राऊंड वन मध्ये फर्स्ट, राऊंड टू मध्ये पहिले तीन आणि राऊंड थ्री मध्ये पहिले सहा ऑप्शन हे आपल्याला कंपल्शन असणार आहेत. तर हे जर आपण विचार केला तर या रुल्समुळे महत्वाची गोष्ट आहे की एखाद्या विद्यार्थ्यानं सीओईपी सीएस घेतला आहे, त्या विद्यार्थ्याने त्याचे व्हीजेटीआय सीएस घेतला आहे आणि यानंतर आपलं जर महत्वाचं पाहिला पीआयसीटी घेतलाय, पण या ठिकाणी विद्यार्थ्याला जर पहिल्या राऊंड मध्ये आपण पाहिला तर सीओईपी, व्हीजेटीआय, नंतर एसपीआयटी आणि नंतर आपण कन्सिडर करू पीआयसीटी. या ऑप्शन मध्ये विद्यार्थ्याला जर पहिल्या राऊंडला आपण विचार करू पीआयसीटी लागलं, त्यांनी बेटरमेंट केला, नेक्स्ट राऊंडला तो विद्यार्थी अपग्रेड होऊन या ठिकाणी एसपीआयटी ला आला आणि एसपीआयटी ला अपग्रेडेशन होऊन या विद्यार्थ्याला एसपीआयटी सीएस मिळाला. आणि भले तो व्हीजेटीआय ला लागणार आहे विद्यार्थी, ठीक आहे, भले तो व्हीजेटीआय ला लागणार आहे विद्यार्थी, पण या विद्यार्थ्याचा सॉरी प्रेफरन्स ऑर्डर हा थर्ड असल्यामुळे हा विद्यार्थी ऑटो फ्रीज या ठिकाणी होऊन जाणार आहे आणि ऑटो फ्रीज झाल्यामुळे तो फर्दर ऍडमिशन प्रोसेस मध्ये इलिजिबलच राहू शकत नाहीये. भले तो विद्यार्थी सीओईपी ला लागणार आहे, भले त्या विद्यार्थ्याला शेवटपर्यंत थांबला तर तो सीओईपी मध्ये सीएस मिळू शकणार आहे, पण इथं ऑटो फ्रीज झाल्यामुळे या विद्यार्थ्याचा या ठिकाणी खूप मोठा लॉस होणार आहे. म्हणजे या ठिकाणी सांगायचं तात्पर्य, ज्याही विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, ज्याही विद्यार्थ्यांना नाईन्टी नाईन पॉईंट सिक्स झिरोच्या पुढे पर्सेंटाईल आहे या विद्यार्थ्यांनी खूप केअरफुली आपल्याला टॉप कॉलेजचं सिलेक्शनचं म्हणजे टॉप कॉलेजचे जे ऑप्शन्स आहेत त्याचं सिलेक्शन खूप काळजीपूर्वक करायचं आहे, कारण या नियमामुळे आपण कुठेतरी अडकणार आहेत आणि या अडकल्यामुळे आपल्याला खूप मोठा लॉस होणार आहे. एक्सपेक्टेशन सीओईपीचा आहे पण समाधान एसपीआयटी मध्ये मानावं लागणार आहे, त्यामुळे खूप केअरफुली या ठिकाणी हँडल करणं गरजेचं आहे. यामध्ये कोणाचा दोष नाही, हा दोष आहे फक्त या जी आरचा, तर त्यामुळं या ठिकाणी थोडं काळजीपूर्वक आपण फॉर्म भरणं गरजेचं आहे. नेक्स्ट आहे या ठिकाणी फायदा कोणाला होणार आहे. आता पाहिलं असता की यावर्षी टोटली चार राऊंड होणार आहेत. आता चार राऊंड मध्ये जर आपण विचार केला तर एखादा विद्यार्थी फर्स्ट राऊंडला लागला नाही, सेकंडला लागला नाही, थर्डला लागला नाही, तर असे सर्व विद्यार्थी फोर्थ राऊंड साठी ज्यावेळेस पार्टिसिपेशन करतील त्यावेळेस या विद्यार्थ्यांना जी काही वॅकंट सीट आहे त्या वॅकंट सीट अनुसार जर आपण चॉईस फिलिंग केली तर या ठिकाणी अलॉटमेंटचे चान्सेस जास्त राहणार आहे. अलॉटमेंटचे चान्सेस जास्त का? जर आपण वॅकन्सी बघून करत असाल तर चान्स जास्त राहतील. आपण ऍज युजल जर फॉर्म भरत असाल तर ते चान्स म्हणजे त्या रूलचा आपल्याला काही बेनिफिट सुद्धा होणार नाहीये. पण पाहिलं असता दरवर्षी आपण असं पाहतो की कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मिळावी, I T मिळावी अथवा ई I D S मिळावी, या ब्रांचच्या अनुषंगाने बरेच विद्यार्थी round one, round two, round three मध्ये या ठिकाणी फॉर्म सीएसआयटी भरतात आणि पुढे हातामध्ये काही मिळतच नाहीये. तर हे असे एक नाही बरेच ड्रॉबॅक्स आपल्याला गेल्या वर्षीपर्यंत येत होते. पण या राऊंडमुळे जेही विद्यार्थी पाहिला असता एटी फाय मार्क्स पासून जवळपास या ठिकाणी सेव्हन्टी एट मार्क्सचे मध्ये आहेत आणि त्यांना सीएस I टीच घ्यायचं आहे, तर हे विद्यार्थी शेवटपर्यंत प्रोसेसमध्ये थांबू शकतात आणि महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठं या विद्यार्थ्यांना सीएसआयटी मिळवायला काही हरकत राहू शकत नाहीये. मी यामध्ये पर्टिक्युलर पुणे आणि मुंबई कॉलेजचा उल्लेख जाणीवपूर्वक करत नाही, कारण का जर आपले याच्या लेस मार्क असतील तर लक्षात घ्या आपल्याला पुणे आणि मुंबईमध्ये यावर्षी ऍडमिशन मिळणं थोडंसं कठीण जाणार आहे. ठीक आहे, तर हे सर्व तुम्हाला इन डिटेल इन्फॉर्मेशन दिली. तर या इन्फॉर्मेशन मध्ये जर काही विद्यार्थ्यांना अडचणी असतील तर कमेंट्स मध्ये विचारा. ऍज सुन ऍज पॉसिबल मी आपले सर्व कमेंटचा आन्सर द्यायचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, thank you.